पप्पा.
काय रे?
तू मला सायकल देते.
तनू सायकल देत नाही?
नाही.
का बर?
नाही माहिती मला घातली तर ते
तनू, सायकल दे ना बाई, थोडा वेळ खेळायला त्याला.
नाही.
दे ना तो तू.
त्याची सायकल नाही देत मला.
माऊली, तुझी सायकल आहे ना, ती खेळ ना मग.
ती तशी तुटलंय ना.
कुठं तुटलं दाखव बरं.
काय झालं मामा?
काय नाही.
इकडे आहे ना, हे बघा.
काय? अरे हा, अशी तुटलंय ना. चिमटा बसतो का मग? ती ना तनू याला सायकल खेळून देत नाही.
हा का?
तनू का?
काय ग तनू, खेळू दे ना, एक चक्कर दे ना तनू. अगं एक चक्कर दे.
ना मग माझी सायकल बी पंक्चर झाली म्हणून मी गोल गोल फिर.
कुठे पंक्चर आहे?
ए, तू हात लावून पाय एकदा. हा सारखा आपटीत राहतो म्हणून मी त्याला देत नाही.
काय रे माऊली?
मी ना आपटीत.
एक काम कर, आपली सायकल आहे ना ती रिपेअर करून आणू, चल लगेच.
माऊली, तू चल घरी आता. आपल्या ट्रॅक्टर मध्ये सायकल टाकून नेऊ आणि रिपेअर करून आणू, चाकणं बसून आणू. चल ग.
चल घे बरं ती सायकल.
चल ग, सायकल घेऊन जाऊ आपण आता आपल्या ट्रॉलीमध्ये.
एवढी चांगली सायकल आहे आपली, आपली सायकल खेळायची. आणि ती एवढी मोठी सायकल आहे ती तनूची, तुला झेपती का? बसू नको, चिमटा बसन.
शीट फाटलंय सगळं.
चिमटा बसल ना, उतर खाली.
जाऊ दे, चल ग.
ती चेन बी पडत राहते ना सारखी. काय झालं? चिमटा बसला ना? थांब, हे शीटच अरे कसं तोडून टाकले ते पाय ना, का डेंजर झाली त्याची अवस्था. आता एक काम करू, ती ट्रॉली ना या ट्रॅक्टरला जोडू आपण. हा, या ट्रॉलीमध्ये सायकल टाक आणि गावामध्ये घेऊन जाय. हा, याची पिन कुठे?
हे काय माझ्याकडे.
याच्यात माऊली घ्या हो.
या बाई इथं टाक पिन.
थांब थांब, ते व्यवस्थित लावू दे.
हा टाक.
हा, लावू दे.
असं.
आता ट्रॅक्टर चालू करा. सायकल ठेवा.
थांब थांब, सायकल घ्या ना पहिले टाकून.
हा, सायकल
सायकल ट्रॉलीमध्ये टाक टाक आणि व्यवस्थित रिपेअर करून आण बर का.
टाकली.
ती चेन पडती ना सारखी, ती पण पॅक करून आण बर का.
हा.
आणि नट तिचे कुठे ढिल्ले असतील ना ते पण पॅक करून द्या म्हणावा दुकानदाराला म्हणावा. हां, राहू दे.
पैसे घेऊन ये ना. पैसे तर द्या.
हां, कर चालू.
चालू कर ना.